कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण आहोत कर्जतच्या तहसील कार्यालयासमोर आणि एकलव्य संघटनेच्या वतीने कर्जत तहसील कार्यालयावरती मोर्चा आलेला आहे. दोन ते तीन हजार लोकांचा समूह या ठिकाणी आत्ता आहे.
आजूबाजूला बसलेल्या सर्व एकलव्य संघटनेच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी इथं समोर बसायचं महिलांच्या.
सगळे कॉम्रेड रस्त्यावर उतरलेले आहेत.
सर्वात पुढे बसा. मोहन तात्या गोलवड हेही संबंधित कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचबरोबर महिला आघाडी वैजयंताताई गोलवड या सुद्धा आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी पार्वतीताई थोरात याही आपल्या कार्यक्रमाला आज आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर या सर्व कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपण सर्व आणि या कार्यक्रमाला घडवून आणण्यासाठी ज्या सर्व कार्यकर्त्यांनी, कर्जतच्या टीमनी, विशेषतः सोमनाथजी गोरे सचिव जे असतील त्यांनी व त्यांच्या टीमनी, त्याचबरोबर दक्षिणची टीम, श्रीगोंद्याचे कार्यकर्ते या सर्वांनी चांगल्या प्रकारचं या ठिकाणी चार पाच दिवसात नियोजन करून हा कार्यक्रम आयोजित आयोजित करण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. एवढे वर्ष होऊनही राहत्या घराच्या जागा नावावर नाही, म्हणून ही शोकांतिका आहे. आणि या किरकोळ गोष्टीची मागणी करण्यासाठी इथल्या तहसीलदाराच्या माध्यमातून शासनाला आपल्याला वेळोवेळी आंदोलन करून मागणी करावी लागती. या ठिकाणी बरेचसे असे समाज आहेत जे चाळीस पन्नास वर्ष झाले ते या ठिकाणच्या सरकारी जागेवरती, गायरान जागेवरती अतिक्रमण करून राहतात. त्यांच्या तीन तीन पिढ्या या ठिकाणी झाल्यात. सरकारने प्रत्येक वेळी गायराना संदर्भात एकोणीसशे अठ्याहत्तरचा जी आर काढलाय, एकोणीसशे नव्वदचा जी आर काढलाय, त्याच्यानंतर जागेसाठी एकोणीसशे पाचच्या अगोदरच्या.